जम्मू भागात नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटना आणि अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेबाबत आज गृह मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक होणार आहे. ही बैठक केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. नॉर्थ ब्लॉकमध्ये सकाळी 11 वाजता होणाऱ्या या बैठकीत जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल, एनएसए अजित डोवाल, गृह सचिव, आयबी प्रमुख, रॉ प्रमुख, एनआयएचे डीजी, सर्व निमलष्करी दलांचे डीजी, लष्कर आणि हवाई दलाचे वरिष्ठ अधिकारी आणि गृह मंत्रालयाचे इतर अधिकारी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये आयबी आणि रॉ प्रमुख सध्याच्या गुप्तचर अहवालाची माहिती केंद्रीय गृहमंत्र्यांना देतील. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जम्मू काश्मीरमधला दहशतवाद पूर्णपणे संपवण्यासाठी इंटिग्रेटेड प्लॅन आखला जाऊ शकतो. आज महत्वाची बैठक होते. काश्मीरमध्ये वाढत्या दहशतवादी हल्ले आणि अमरनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सर्व लष्कराचे प्रमुख या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
Zee 24 taas.